आदरणीय गणाचार्य मठ संस्थान मुखेडचे मठाधिपती आदरणीय गुरुवर्य श्री गुरु सद्गुरू डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य, सद्गुरू डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य गुरुमाऊली मुखेडकर यांचे आशीर्वचन संपन्न होईल. सर्व भाविकांनी गुरुमाऊलीच्या आशीर्वचनाचा लाभ घ्यावा.
यामाहु सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः ताम धर्मचरणं शंभो प्रणमामि परम शिवम. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामत स्थापनाचार्यवर्य जगदादि जगद्गुरु रेणुकादि पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथादी संतगण तसेच जगातील समस्त दार्शनिकांना स्मरण करून नंदिकेश्वर मठ संस्थांचे मूळ कर्तृ नंदिकेश्वर भगवान तथा विद्यमान मठाधिपती आत्मीय मित्र षटस्थलवर नंदिकेश्वर शिवाचार्य महाराजांना प्रणाम करून आजचा हा अखंड शिवनाम सप्ताह, पटाभिषेक वर्धंती महोत्सव या सर्व कार्यक्रमाचा शेवटचा पहिला दिवस, उद्या लास्ट आहे तर त्याचा पहिला दिवस. उपस्थित असलेले सर्व गायक वादक भजनी मंडळ, सर्व पारायण करते माता भगिनी नवतरुण, सांब जय नम पार्वतीपते शिव हर हर. श्रीम जगद्गुरु पंचाचार्य महात्मा बसवेश्वर महाराज, संत शिरोमणी मन्मथ स्वामी नंदिकेश्वर शिवाचार्य, सब संतन की. तुम्ही सगळेजण गेल्या 24 वर्षापासून मठामध्ये होत असलेले अखंड शिवनाम सप्ताहामध्ये परमरहस्य ग्रंथाचं पारायण सगळेजण करू लागलात. परमरहस्य ग्रंथ पारायण करत असताना संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी या ग्रंथाच्या माध्यमातून समस्त जगाला वीरशैव परंपरा, वीरशैव सिद्धांत, वीरशैवाने कसा वागला पाहिजे, चालला पाहिजे, आचार विचार, आहार विहार असे संपूर्ण रहस्यमय जीवन या ग्रंथाच्या माध्यमातून आम्हा तुम्हा सर्वांच्या समोर माऊलींनी दिलेली आहे.
परमरहस्य ग्रंथाचं पारायण तुम्ही केलात, 24 वर्षापासून करू लागलात. कुणाचे 12 वर्ष झाले, कुणाचे 15 वर्ष झाले, कुणाचे पहिला वर्ष असेल, कुणाचे दुसरा वर्ष असेल, परंतु मठामध्ये मात्र सातत्यानं गेल्या 24 वर्षापासून हा पारायण चालतो. पारायण करतो ह्याचा अर्थ काय आहे, तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला पारंगत व्हायचं असेल तर पारायण करावा लागतो. पारंगत कसं व्हायला पाहिजे? जीवनामध्ये माणूस पारंगत होतो का? जीवन तुम्ही सगळेजण करू लागलात, जीवन जगू लागलात, या जीवनामध्ये माणूस पारंगत आहे का? परिपूर्ण आहे का माणूस? नाही, अपूर्ण आहेत. माणसाचे जीवन कधीही पूर्ण होणारा नाही. तो जीवनामध्ये पावला पावलानं शिकत शिकत जाणारा हा जीवन आहे. ह्या जीवनामध्ये माणूस जगत असताना कसं जगलं पाहिजे, कारण श्री सिद्धांत शिखामणीमध्ये सांगितलेले आहेत, दुर्लभम मानुष जन्मम असं सांगितलेलं आहे. हे मनुष्य जन्म दुर्लभ आहे. या मनुष्य जन्मात आल्यानंतर जीवन चांगलं झालं पाहिजे, कारण हे मनुष्य जन्म परत मिळणारा नाही. म्हणून ह्या जन्माला आपण काय म्हटलं, अखेरचं जन्म असं म्हटलेले आहे. परत मिळेल का तुम्हाला जन्म हा? काय माहिती नाही. परंतु गेल्या जन्मात काय होतं हे तर माहिती आहे का? गेल्या जन्मात तुम्ही कुठं काय होतो, काय करत होतो तेही माहिती नाही. पुढचा जन्म मागचाही माहिती नाही, पुढचाही माहिती नाही, परंतु मिळालेला जन्म जे काही आहे हे चांगला झाला पाहिजे. म्हणून ह्या मिळालेला जन्म आहे हे तुम्ही कमवून घेतलात का? हे जन्म मागून घेतलात का? कोणी कोणी तर देवाकडे ॲप्लिकेशन टाकलं होतं का? देवाने मला सोनपेठमध्ये फलानाच घराण्यामध्ये फलानाच उदरामध्ये ह्याच खानदानमध्ये माझा जन्म व्हावा असं देवाला कोणी ॲप्लिकेशन केलं का? परंतु जन्म मिळाला, त्यातल्या त्यात शिवभक्तांच्या कुळामध्ये जन्म मिळालेले आहे. म्हणून गुरूंचा भक्ती करणाऱ्या कुळामध्ये आपला सर्वांचा जन्म झाला. ह्याचा अर्थ तुम्ही सगळेजण अनंत जन्मामध्ये केलेलं पुण्याचं फळ म्हणजे हे मनुष्य जन्म आहे. पुण्याईमुळं तुम्हाला हा मनुष्य जन्म प्राप्ती झालेली आहे. म्हणून अनंत जन्मामध्ये केलेलं पुण्य त्याचं फल ह्या जन्मामध्ये म्हणजे मनुष्य जन्मामध्ये मिळाला. म्हणून ह्या मनुष्य जन्मामध्ये नेमकं करायचे काय, कुठं जायचं, काय करायचं, काय केल्याने काय होतो, आत्ताही अनेक लोकांना माहिती नाही जन्माला का आलोत म्हटलं तर महाराज जन्माला आलो आलोत, जाणार आहोत जाणार आहोत, परंतु नेमकं केलं काय? काहीच आपण करू शकत नाही. म्हणून नेमकं करायचे काय तर असेल तर ह्या जन्मात आपण आल्यानंतर गुरुभक्ती केला पाहिजे, भगवंताचं भक्ती केला पाहिजे आणि हा जीवन सुंदर झाला पाहिजे. त्याकरिता कसं वागायचं, कसं चालायचं हे आपल्याला शिकायचं असेल तर श्री सिद्धांत शिखामणीमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याचाच अर्थ, त्याच श्री सिद्धांत शिखामणीमधला भावार्थ मन्मथ माऊलींनी परमर्ष ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. परमरहस्य ग्रंथामध्ये एकूण 17 अध्याय आहे. 17 अध्यायामध्ये पारायण करत असताना अष्टावरण, षटस्थल, पंचाचाराचं महत्त्व सांगितलेले आहे. म्हणजे एकूण 19 तत्वाचं सार सांगितलेले आहे. षटस्थलामध्ये काय आहे? भक्त, महेश, प्रसादी, प्राणलिंगी, शरण, ऐक्य. 6 स्थल आहे, म्हणजे 6 पायऱ्या आहेत. भक्त ऐक्यस्थलापर्यंत गेला पाहिजे. म्हणून या परमरहस्य ग्रंथामध्ये माऊलीने एक एक अध्यायामध्ये गुरुवर सुरू करतात. गुरु कसं राहावं, गुरुचं महत्त्व काय आहे, गुरुची भक्ती कसं करावे, लिंग काय आहे, लिंगाचे महत्त्व काय आहे, जंगम कसं राहावं, जंगमाचे महत्त्व काय आहे, जंगम कुणाला म्हणायचं, तुझंही महत्त्व सांगितलेलं आहे. त्याच्याबरोबर जन्माला आल्यानंतर शिवभक्तांची कुळात आल्यानंतर भस्म कसं लावला पाहिजे, भस्माचे काय महत्त्व आहे, त्रिपुंड भस्माचे महत्त्व काय. आणि अनेक लोक तुम्ही पाहतो विभूती लावा म्हटलं तर तुम्ही दोनच बोटन लावायचे बघतात, परंतु त्रिपुंड धारण त्या विभूतीचे महत्त्व काय आहे. आणि त्याचबरोबर तीर्थ प्रसाद हे जे काय मिळणार आहे हे अष्टावरण या मानवी जीवनाची बाह्य कवच म्हणून असतो. म्हणून या अष्टावरणाची सार, अष्टावरणाचे महत्त्व आणि षटस्थलाचे सिद्धांत आणि आचार, सदाचार, शिवाचार, गणाचार, लिंगाचार, भृत्याचार, पंच आचार म्हणजे जीवनातले सार कसं वागला पाहिजे, कसं चालला पाहिजे, अशी एकूण 19 तत्वाचा सार काय तर असेल तर तो आपला परमरहस्य ग्रंथ आहे. म्हणून परमरहस्य ग्रंथामध्ये माऊलीने सोपा भाषेमध्ये सहज तुम्हाला कळावं, सहज वाचता वाचता कळावा तसं शुद्ध मराठीमध्ये म्हणजे ते प्राकृतमध्ये माऊलीने सुंदर असं महत्त्व या ग्रंथामध्ये दिलेले आहे. म्हणून ह्याचं नावच माऊलीने काय ठेवले, परमरहस्य असं ठेवलेलं आहे. रहस्य आहे, गूढ आहे, खूप रहस्यमय आहे. रहस्यमय जीवनाचा सार माऊलीने सोपा करून ह्या ग्रंथामध्ये आपल्या सर्वांना दिलेले आहे. म्हणून ह्या ग्रंथ वाचन केल्यामुळं काय होतो तर ते उद्याचा 17व्या अध्यायामध्ये माऊली सांगितलेलं आहे.
म्हणून या एकूण 15-16 अध्यायाचे तुम्ही पारायण करत असताना माऊलींनी खूप सुंदर असं वर्णन केलेले आहे या जीवनाची सार काय आहे. म्हणून या एकूण माणसाच्या जीवनामध्ये आपलं जीवन सुंदर व्हायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरुविना मार्ग नाही. गुरुची भक्ती आपल्याला व्यवस्थितपणे करावा लागतो. गुरुने सांगितलेला मार्ग तो शेवटचा मार्ग. म्हणून ह्या मानवी जीवनातला सार समजून घ्यायचं असेल तर परमरहस्य ग्रंथाची पारायण अखंड स्वरूपात केलं पाहिजे. इथं 24 वर्षापासून पारायण होतो ना, 24 वर्षापासून पारायण करतो, परंतु नित्य पारायण होते का तुमचं? नित्य किती लोक पारायण करणार होत? प्रतिदिवस फार कमी हातवर येऊ लागलेत. प्रतिदिवस न चुकता पारायण होतो का? होत नाही. मग एक लक्षात घ्या, यावर्षी तुम्हाला सांगून जातो, प्रत्येक वीरशैव लिंगायत आणि या लिंगायतमधला जे काही पोटजात आहेत, नवे नवे जे कोणी ह्या वीरशैव सिद्धांत मानून चालतो, तसे प्रत्येक माणूस आपल्या आपल्या घरामध्ये नित्य पारायण केलं पाहिजे. नित्य पारायण कसं करायचं? नित्य पारायण करायचं म्हटलं तर तुम्हाला म्हणते की गुरुजीला आणा, पकवास, पेटी, मग आपले काही वाचक सूचक अशी काहीच लागणार नाही. नित्य पारायण करायचं सोपं मार्ग सांगतो तुम्हाला. तुमचे स्नान झालं, लिंगपूजा झालं, देवाची पूजा झालं, पाठ ठेवायचं, ग्रंथ काढून ठेवायचं, आसनावर बसायचं, माऊलीचं पूजा करायचं आणि हात जोडायचं, श्री गणेशाय नमः सुरू करायचं. किती वाचायचं? इथं तर तुम्हाला 7 दिवसात संपवावा लागतो 17 अध्याय. मग इथं वरी बसलेले श्री गणेशाय नमः हरगौरी संवादे सुरू झालं. तुमचं काय होतं बसल्या जागे? कुणाच्या समोर आहे त्यांचाच आवाज येते, मागचं लोकांचं फक्त बोट आणि नजरच फिरते ना, बरोबर आहे की? फक्त बोट फिरते, नजर फिरते. संत शिरोमणी हा एक अध्याय झाला आता, बरोबर आहे ना? मग असं तुम्ही पारायण 1000 वर्ष केले तरी काही होणार नाही. परंतु घरी कसं करायचं तर 5 वव्या 10 वव्या कसं जमेल तसं. याला 7 दिवसात संपला पाहिजे अशी काही नियम नाही, किंवा 15 दिवसात संपला पाहिजे अशाही काही नियम नाही. तुम्ही अमावस्येला सुरू करून अमावस्येला संपवा चालेल, पौर्णिमेला चालू करून पौर्णिमेला संपवा चालेल. नाही महाराज 2 महिने लागते मला 17 अध्यायाला, 2 महिने करा. इथं कुठलंही कशाचे बंधन नाही. परंतु एक आट मात्र आहे, तो म्हणजे पारायण नित्य नियमानं झाला पाहिजे. पोथी सोबत ठेवायचं, 2 वेळा 4 वेळा वाचन करायचं, त्या ठिकाणी फूल बेल काहीतरी ठेवायचं किंवा एक पान ठेवायचं आणि नमस्कार करायचा, निघून जायचं. मग अशी घरामध्ये नित्य नियमानं पारायण सुरू झालं तर शेवटी 17वा अध्याय संपले दिवशी एक आरती शिवराजे म्हणायचं, गुरुमौलीची आरती म्हणायचं, नारळ फोडायचं, नमस्कार करायचं, संपलं. असं घरामध्ये नित्य नियमानं वर्षभर आयुष्यभर घरात पारायण जे कोणी करतो त्यांचा घरावर माऊलीची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. माऊलीची बरोबर गुरु माऊलीची कृपा सुद्धा तुमच्या घरावर होतो, तो तुमचे घर होणार नाही, साक्षात तो कपिलधार तुमचे घर होऊन जातो. तुमच्या घराघरामध्ये माऊलीचे आशीर्वाद राहतो, गुरु माऊलीची कृपा तुमच्या घरावर होतो. कारण ग्रंथ पारायण होणं तो घरातलं जे काही अनिष्ट तो निघून जाणं होतो. घरात पारायण करणं म्हणजे दारिद्र्य दूर होतो. घरात पारायण करणं म्हणजे पुण्य संचय होत असतो. म्हणून नित्य नियमानं घरात पारायण केलं पाहिजे. मग कोण कोण केलं पाहिजे? मोठा प्रश्न आहे ना, कोण कोण केलं पाहिजे? महाराज थोडं वयस्कर झालेत, आजी आजोबा आहेत, मायबाप आहे, काम नाही, धंदा नाही, त्यांनी बसू द्या 2 घंटे, मग आमच्याकडे वेळच नाही, मग आम्ही काय करणार? आंघोळ केलं रे केलं, लावलं विभूती, पळायचं. तसं करायचे का? ग्रंथाचं पारायण लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना पारायण करता येतो, त्याला कुठलंही बंधन नाही. तुमचा मुलगा 10वीला आहे किंवा 12वीला आहे, तुमच्या मुलाचा अभ्यास फार होत नाही, तर त्यावेळेमध्ये त्या मुलांना सांगा 10वी साल सुरू झाला तर वर्षभर तो पारायण करू दे, तर तो 10वीमध्ये 1 नंबर आल्याशिवाय राहणारा नाही. 12वीचा मुलगा असेल तर ट्युशनला तुम्ही 4 घंटा रात्रंदिवस अभ्यास करायला लावतो, परंतु देवाकडेच लक्ष राहत नाही. शेवटचं 15 दिवस आता काय परीक्षा वेळ असतो, मग कोण तर सांगितलं बेलाला मध लावा, महादेवाच्या पिंडीवर व्हा, मग तुमचे मुलगा पास होते. कसं होईल हो? आजच आम्ही तूप खाल्लो, रंग येईल का लगेच? येईल का? मग त्यासाठी काय केलं पाहिजे? साधना झाला पाहिजे. कारण माऊलीची कृपा व्हायला पाहिजे ना. ग्रंथाची कृपा तुमच्यावर व्हायचं असेल वर्षभर पारायण करायला लावा. या वर्षी 12वी तुमचं मुलाचं सुरू होत असेल तर पहिल्या दिवशीपासूनच तो कधी शाळेला जायला सुरुवात करतो तेव्हापासून परीक्षा संपेपर्यंत तो नित्य नियमानं पारायण केलंच पाहिजे. ते घरामध्ये त्याला सवय लावा. आणि दुसरी गोष्ट, या ग्रंथाची कृपा एवढा मोठा होणार आहे तर अनेक लोकांचे अनुभव सुद्धा तुम्ही ऐका, अनेक लोकांच्या घराघरामध्ये अनुभव बघा. ते जे कुणाच्या घरामध्ये ग्रंथाचे पारायण होतो त्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी होणार नाही. त्या घरात तुम्ही जे काही मागतो तो माऊली तुम्हाला देत जातात. म्हणून ग्रंथाचं जे काही ऋण आहे, ग्रंथाची कृपा तुमच्यावर व्हायचं असेल तर गुरु माऊलीचा आणि त्या संत शिरोमणी मन्मथ माऊलीचे आशीर्वाद घेण्याकरिताच तुम्हाला हे 7 दिवसाचं पारायण म्हणजे एक प्रकारचे डेमो आहे बरं. ते 7 दिवस तुम्हाला फक्त शिकवण्यात येतो, काय म्हणून कसं पारायण केलं पाहिजे, कसं वाचन केलं पाहिजे, हे जर थोडंफार महत्त्व सांगण्यासाठी हे आहे. म्हणून हे जर 7 दिवस इथं तुम्ही केलात तर नंतर काय करायचं?
7 दिवस पारायण केलं तर ह्याच पद्धतीनं घरामध्ये जाऊन सुद्धा करायचं आहे. म्हणून एक प्रकारचे तुम्हा सर्वांना 7 दिवसाचं एक छोटासा पाठशाळा म्हणून एक शिबिरासारखा तुम्हा सर्वांना या ठिकाणी काय करतो, शिकवण्यात येतो. म्हणून सर्वजण पारायणला बसलंच पाहिजे. आणि बघा आता किती झाले, 24वा वर्ष आहे. उद्या काय आहे, कार्यक्रमची समाप्ती आहे. सकाळी मिरवणूक आहे ना, कारण महाराज सांगितले सगळ्या महाराज लोकांनी ट्रॅक्टरवर बसलंच पाहिजे म्हणलेत, सगळ्यांनी मिरवणूकमध्ये आलंच पाहिजे. मग आम्ही पण महाराजाला म्हणलो, महाराज आम्ही सगळे ट्रॅक्टरवर बसतो, तुमची शोभायात्रा मिरवणूकमध्ये आम्ही सगळेजण बसतो, परंतु संख्या मात्र रोडवर यात्रा म्हणजे शोभायात्रा करत असताना पाहिलं तर मोजके ठराविक भजनी मंडळ महिलाच दिसतात, बाकीचे काय करतात तुम्ही सगळेजण? मग घराजवळ आलं थोडं यायचं, मग पुढे गेले की घरात बसायचं, मग नंतर मठामध्ये गर्दी जास्त करायचं. असं होते का नाही? आम्ही बरेच सगळेजण बोललो एवढा मोठा संख्या इथंच दिसतो, पण शोभायात्रामध्ये मिरवणूकमध्ये काय येत नाही. म्हणून आम्ही सगळेजण ठरवलो ह्या वर्षी गावातलं प्रत्येक घराघरातला मायमावल्या, प्रत्येक घराघरातला, तो सून असेल, मुलगी असेल, सासूबाई असेल, तुम्ही सगळेजण पावला खेळता येत असेल टाळ घ्या, नसेल हातानं तर पावला खेळत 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 गुरुमौल्यांची शोभायात्रामध्ये सोबत राहायला पाहिजे. महाराज आम्हाला पावला खेळता येत नाही, काही लोकांना वाटतं आम्हाला पावलं खेळता येत नाही, आम्हाला की भजनाचे काही छंद नाही. मग नेमकं तुम्ही काय करायचं तेही सांगतो. तुम्हाला जे काही जमत नसेल तर पूर्ण कळश म्हणजे गुरुमौलांची शोभायात्राचे समोर डोक्यावर कळस तुम्ही घेऊन निघालात तर तो सवासनेचं लक्षण होतो. तुमचं पूर्ण कळस घेऊन तुम्ही शोभायात्रामध्ये निघालात तर तुमच्या घरामध्ये भरभराटानं गुरुमौलीची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शोभायात्रामध्ये कळस घेऊन एक सवाशीनबाई निघत असेल तर ते किती मोठं पुण्य होतो. म्हणून यावर्षी मात्र किमान पावलं खेळणारे 100 जण असेल तर डोक्यावर कळस घेणारे देखील 100 जण दिसलाच पाहिजे. तसं करणार का सगळेजण? काय महाराज तुम्ही सांगा ते सांगत जा, आम्ही बघतो म्हटले तर आम्हाला काय म्हणता येणार नाही. पण एक मात्र लक्षात घ्या, ह्या वर्षी करा आणि त्याचा फायदा पुढच्या वर्षी बघ. म्हणून बहुसंख्यानं किमान गावातला घराघरातला मायमाऊली तुम्ही बाहेर आलात तर शेवटी हे कुणाचं वैभव आहे? महाराजांचे वैभव वाटतंय का तुम्हाला? महाराजांना एका सोनपेठमध्ये मिरवणूक काढलं तर काय नाही, महाराजांचे प्रत्येक महिन्याला 1-2 गावामध्ये मिरवणूक होतच असतो.
किती गावाचे शिष्य आहेत महाराजांचे? 150 ते 200 जवळजवळ गावं आहेत. प्रत्येक गावामध्ये काही ना तर काही कार्यक्रम ठेवतात, महाराजांची मिरवणूक होत राहतात. मिरवणूक महाराजांसाठी आहे का सांगा बरं? कारण महाराज लोकांसाठी मिरवणूक नसते कधी पण, लक्षात घ्या. कारण आम्हाला महिन्यामध्ये एक दोन आम्ही घोड्यावर मिरवणूक काढतात आमचं, बघितलं ना. अनेक गावागावामध्ये बघा मोठं रथयात्रा आमचं मस्त रथामध्ये काढतात. मग या सोनपेठमध्ये वैभव आणायचं असेल तर ते मठाचं महाराजांचं नाही, तर ह्या सोनपेठ गावातला संपूर्ण वीरशैव लिंगायत समाजाचं वैभव म्हणजे ते शोभायात्रा असतं. म्हणून उद्याच्या शोभायात्रामध्ये संपूर्ण गाव आणि आजूबाजू राहणारा शिष्य असेल सगळेजण शोभायात्रामध्ये बहुसंख्येने सगळेजण यायचं आणि शेवटी ह्या मठाचं वैभव म्हणजे तुम्ही आहात. म्हणून प्रतिवर्ष गेल्या 24 वर्षापासून ह्या मठाचं परंपरा तुम्ही पाहिलं तर होते काय, आता झाले काय, लक्ष द्या तुम्ही. मी जवळपास 8-10 वर्षापासून इथं येऊ लागलो, तर 15 वर्ष झाले मला येऊ लागलो, पण नेमकं काय होतं काय, आता झाले का, म्हणजे किती बदल झाले विचार केले तर तू काही लोकांची डोकं सुद्धा चालणार नाही. मग एवढा वैभव कुणाकडे आहे, कुणासाठी आहे, तर ते फक्त भक्तांसाठीच आहे. म्हणून एवढा ह्या सोनपेठ नंदिकेश्वर मठ संस्थान वैभवपूर्ण व्हायचं असेल तर ते तुमचंही सुद्धा तेवढंच कार्य आहे. म्हणून गुरुमौल्यांचे कार्याला सर्वांचे जे काही सहकार्य करत करत निघालात, म्हणून येणाऱ्या 25 वर्षाचे कार्यक्रम आहे तो मात्र न भूतो न भविष्यती तुम्हा सर्वांना करायचा आहे. कारण उद्या कोण बोलतात माहिती नाही, संध्याकाळी दीपोत्सव कार्यक्रम आहेत, मला बोलायला भेटते का नाही मलाही माहिती नाही. 7-8 जण होतो मी आत्ता बोललो, बरंच रातचे गुरु महाराज बोलणार आहेत, उद्याची धर्मसभा आहेत, उद्या अजून अंबाजोगाईचे महाराज, अजून 2-4 शिवाचार्य गुरु महाराज येतात. उद्या मला बोलता येत नाही, आजच मी तुम्हा सर्वांना सांगून जातो. तर पुढच्या वर्षाचे कार्यक्रम मात्र 25 तो एवढा वैभवपूर्ण करायचं तर त्या कार्यक्रमाला ह्या मी 7 दिवस कधी जाणारा नाही, पहिल्या दिवशी आलो तर शेवटच्या दिवशीपर्यंत राहणारा आहे. 7 दिवस इथंच राहायचं. कार्यक्रमची रूपरेषा कसं राहील काय नाही, महाराज आम्ही सगळेजण बसून सुंदर बैठक घेऊन एक सर्व शिष्यांना समाजाला जमा करून 25 वर्ष मध्येच सोनपेठचा नंदिकेश्वर मठ संस्थानचा कार्यक्रम झाला पाहिजे. एवढा वैभवपूर्ण कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला जगद्गुरू असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, अशी कोण कोणाला आणता येईल.
राज्याचे मंत्री, केंद्राचे मंत्री, अनेक आमदार खासदार, नवे नवे तर ह्या संपूर्ण राज्यभरातलं अनेक समाजातलं जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, या महाराष्ट्रातलं वीरशैव लिंगायत समाजातलं बहुतांश मंडळी जे काही ज्येष्ठ आहेत प्रतिष्ठासाठी झटणार आहे, त्या सर्वांची उपस्थिती या कार्यक्रमाला दिसणार आहे तुम्हाला. कारण तुम्ही काल पाहिलो समाजाचं समाजरत्न म्हणून पुरस्कार महाराजांनी दिलेत, किती लोकांना पुरस्कार दिलेत तुम्हाला माहिती होते का? तुम्हाला माहिती होते कोण काय काय काम करत होते म्हणून? मग अशी राज्यभरातलं हुडकून आणून खऱ्या अर्थाने ह्या वीरशैव लिंगायत समाजाची सेवा करणाऱ्यांचा सत्कार गुरुमौलीने प्रतिवर्षी करायला सुरुवात केलं. ह्याचं कारण काय तर असेल तर त्यांचं आदर्श आपल्याही गावातले लोक घेतलं पाहिजे, आपल्याही समाजातला गावातल्या लोकांना कळायला पाहिजे काय आहे वीरशैव लिंगायत समाज, संपूर्ण राज्यभरामध्ये राहणारा समाज किती मोठं काम करणारा आहे. अशी या समाजातलं चांगले चांगले रत्न हुडकून महाराज आणू लागलात. तुम्हा सगळ्यांच्या समोर त्यांची सत्कार करू लागलेले आहेत. याचा अर्थच एवढा आहे तर पुढच्या वर्षी कार्यक्रमाला राज्यभरातला वीरशैव लिंगायत समाज अनेक शिवाचार्य, जगद्गुरू, मंत्री, आमदार, खासदार बरोबर काय झालं तर मुख्यमंत्री समेत अनेक लोकांना आणून एक वैभवपूर्ण कार्यक्रम करण्याचे आपले तर सर्वांचे मानस आहे. तर तुम्ही सुद्धा आत्तापासून सुरुवात करा. कोण कोणाला काय काय देता येत असेल तर द्या. तन मन धनातून सर्वांना द्यायचं आहे, सर्वांना द्यायचं आहे. घरामध्ये पुढच्या वर्षाची देणगी असं झाला पाहिजे तर बायकोने दिलेलं नवऱ्याला कळायला नको, नवऱ्याने दिलेलं बायकोला कळायला नको, नवरा बायको त्या दोघाला कळायला नको, तर मुलगा दिला पाहिजे. असं होईल का? मला गॅरंटी आहे, मला विश्वास आहे तर ह्या सोनपेठ मठात शिष्य नक्की तसं करतात म्हणून मला खूप विश्वास आहे. बरं, या मठात शिष्य कोण एकमेकाला कळणार नाही. ते म्हणतात माझा गुरुमाऊली आहे तर मी सेवा करतो, माझे गुरुमाऊली आहेत मी सेवा करतो. म्हणून प्रत्येकांचे गेल्या 24 वर्ष महाराजांनी घराघरामध्ये शिष्यांच्या मनामनामध्ये भक्तीच नव्हे तर गुरुभक्ती, धर्म, आचार विचार सर्व काही शिकवलेले आहे. म्हणून त्या एवढा मोठं गुरुमाऊलींचे आशीर्वाद असल्यामुळं प्रत्येकांना वाटतो मी माझा गुरुमाऊलीनं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून पुढच्या वर्षी मात्र कोणाला काय काय करता येईल त्यासाठी आजच आम्ही सांगू लागलो, वर्षभर तुमच्या समोर वेळ आहे, वर्षभर जमा करा, वर्षभर जमा करा. कसं कसं तुम्हाला सेवा करता येईल त्या त्या पद्धतीनं. कुणाला वेळ देता आलं 7 दिवस वेळ द्यायचं, कुणाला पैसे देता आला आपले निधी म्हणून तो द्यायचं, कुणाला नाही महाराज मी सेवा करतो सेवा करायचं, जेणेकरून ह्या पुढच्या वर्षाचे कार्यक्रम न भूतो न भविष्यती होऊन संपूर्ण महाराष्ट्रभर गाजेल अशी कार्यक्रम करण्याकरिता वर्षभरामध्ये सर्वांची तयारी राहायला पाहिजे. म्हणून तुम्ही प्रत्येक जण तुम्हाला कसं कसं जमेल त्या त्याप्रमाणे वर्षभराची एक तयारी करावा आणि त्याप्रमाणे सर्वांनी श्रीमठासाठी पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमासाठी तन्मन धनातून सेवेसाठी सज्ज व्हावा अशी या ठिकाणी सांगतो. आणि आजचा जे काही पारायण सेवा करणार असेल, आजचा अन्नदाता असेल, तुम्हा सर्वांना इथं उपस्थित तुम्हा सर्वांना भगवंताचं कृपा आशीर्वाद सांगतो आणि माझा वाणीला विराम देतो. शिवम भयात सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर. सगळेजण दोन्ही हात वरी करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज के.